गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेल Jyoti Shailesh व्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? थंबनेल बघून तुम्हाला आयडिया ही आलेलीच असेल की आजचा ब्लॉग कशावर होणार आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे. तर मग चला स्टार्ट करूया. आम्ही दोघेही सकाळी लवकर उठलो, आवरलो आणि कात्रजच्या इस्कॉन टेम्पलला जाण्यासाठी रेडी झालो. ॲटो बुक करून आम्ही इस्कॉन टेम्पलला जाण्यासाठी निघालो. आत जाण्याचं कारण म्हणजे आम्हाला दोघांनाही वीकली ऑफ होता आणि मी कधीही कात्रजच्या इस्कॉन टेम्पलला गेलेलो नव्हतो, पण ऐकून होते की ते मंदिर अतिशय सुंदर आहे आणि बघण्यासारखं पण आहे. त्यामुळे आम्ही दोघांनी आज जायचं असं ठरवलं.
ऑटोतून जात असताना मला असं जाणवलं की खूप ऊन आहे आणि गरम खूप होत होतं. एवढ्या असं वाटत होतं की दुपारीच बाहेर पडलो की काय. आजूबाजूला तुम्ही मोठमोठ्या इमारती पाहू शकता की किती पुणे खूप डेव्हलप आहे ॲक्च्युली. आणि यातून आपल्याला हे जाणवतं की पुण्यात बघण्यासारख्या अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत.
आणि मित्रांनो, तुम्हाला पुण्याच्या ॲटमॉस्फिअरबद्दल काय सांगायचे, ते कोणताही ऋतू हा सगळ्यात जास्त असतो. उन्हाळ्यात ऊन जास्त असतं, पावसाळ्यात पाऊस जास्त असतो आणि हिवाळ्यात थंडी जास्त असते. बाहेर दिसणारी बिल्डिंग आणि झाडे, डोंगर बघत बघत आम्ही इस्कॉन टेम्पलला पोहोचलो आणि एक आठवण म्हणून एक सेल्फी घेतली. जेव्हा आम्ही एंट्री गेटमधून आत गेलो तेव्हा आम्हाला डाव्या साईडला गोमातेचं दर्शन झालं. मग ज्योती म्हणाली की चला आपण गोमातेचं दर्शन घेऊ. मग तिने गोमातेच्या डोक्यावर असा हात फिरवला, तर गोमाताही माझ्याकडे बघून म्हणाली, फक्त ज्योतीची सेल्फी घेऊ नको, माझी पण घे. मग मी त्यांच्या चेहऱ्यावर असणारे निरागस भाव, त्यांच्या हालचाली आणि त्यांच्या मुवमेंट कॅप्चर करण्यात मग्न झालो. हे सर्व करत असताना मलाही वाटले की आपण थोडा गोमातेचा आशीर्वाद घेतला पाहिजे, पण गोमातेने आम्हा दोघांना भरभरून आशीर्वाद दिले. मग आम्ही मंदिर पाहण्यासाठी पुढे निघालो. मंदिराचा परिसर किती स्वच्छ आणि नीटनेटका आहे, त्याचबरोबर मंदिरही किती मोठे आहे ते पण तुम्ही पाहू शकता. हेच मंदिर जर तुम्ही रात्री लाईट्समध्ये बघितला तर तुम्हाला ते ह्याच्यापेक्षाही सुंदर दिसतं. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की कालियामर्दनाची प्रतिकृती साकारलेली आहे, ज्याच्यावर कृष्ण भगवान नृत्य करताना दिसत आहेत. आणि इथे जी कालियामर्दनाची प्रतिकृती साकारलेली आहे त्याची स्टोरी तर आपल्याला माहीतच आहे. लहानपणी आपण दूरदर्शनला सकाळी 9 वाजता रविवारी श्रीकृष्ण या सिरीजमध्ये आपण ती स्टोरी बघितलेलीच आहे. तर तुम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारचे कारंजे सुद्धा बघू शकता, जसे की रिंकल्समध्ये कारंजा, झिगझॅग प्रकार आहे कारंजाचा, फॉगी कारंजाचा प्रकार इथे आपल्याला पाहायला मिळतो, जो की धुक्यासारखा दिसतो. आणि पुढे स्ट्रेट कारंजा पण आहेत जे रेग्युलर असतात ते सेम. आणि ते जर हे कारंजा आपण जर रात्री बघितले तर इथे LED लाईट्सचा विविध कलरचा यूज केलेला आहे. LED लाईट्समध्ये हेच कारंजे किती आकर्षक आणि कलरफुल दिसतात हे तर तुम्हाला माहीतच आहे. इथे परत एकदा तुम्ही पाहू शकता कालिया या सर्पावर कृष्ण भगवान कसे नृत्य करत आहेत. इथे आम्ही थोडासा वेळ घालवला, थोडा डिफरंट टाईपचा फोटोशूट करण्याचा ट्राय केलेला आहे, बघू शकता तुम्ही कॅमेरामध्ये. त्यानंतर आम्ही पुढे निघालो. तर इथे तुम्ही बघू शकता झिगझॅग टाईपचा कारंजा पण इथे तुम्हाला पाहायला मिळतो. इथे तुम्ही नागाच्या फन असतो तसा कारंजा, त्याचप्रमाणे रिंकल कारंजा पण पाहू शकता समोर. मग इथे आम्ही थोडं सेल्फी शूट घेतलेला आहे या कारंजाच्या समोर आणि असाच सेम आम्ही रिंकल कारंजाच्या समोर पण घेतलेला आहे. हे तुम्ही पुढे पाहू शकता कसा वाढतो रिंकल कारंजाच्या समोर. हे जर आपण रात्री घेतला असतं तर किती भारी दिसलं असतं, असं ज्योती मला म्हणाली. हा 290 नंबरचा प्रकार काय आहे हे मी तुम्हाला नंतर सांगेन. आम्ही हातपाय धुतलो. इथे कृष्ण भजनात मग्न असणाऱ्या माताजी आपण पाहू शकता.
मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या साईडला आपल्याला धार्मिक ग्रंथांचे बुक स्टॉल्स दिसतात. तसेच मंदिराच्या सेलिंगवर असणारे कोरीव नक्षीकाम सुद्धा पाहायला मिळते. इथे एक माताजी आपल्याला एका ग्रंथाबद्दल माहिती देत आहे. मग मी त्यांना अनुक्रमणिका दाखवण्यास सांगितले तर त्यांनी अनुक्रमणिका दाखवली. त्यामध्ये विविध विषय होते जे आपल्या मानव जीवनासाठी खूप उपयुक्त आहेत. कधी इथे आला मंदिरात तर तुम्ही ते घेऊ शकता. अतिशय चांगलं पुस्तक आहे, त्याचा फोटो तुम्ही पाहू शकता.
ते तिथं अर्पण करून द्यायचं असतं.
हां.
मग त्यांनी म्हणतात ते आत घेऊन जावा आणि मग तिथं अर्पण करून मग तुम्ही घ्या म्हणून.
किती लागेल?
160 ला आहे.
160ला आहे का?
हां.
द्यायचं मग. घे.
हे वाला देऊ?
मराठीच आहे नाही?
मराठी थोडं पॅक.
पॅकवाले ते.
ठीक आहे, मराठीत आहे.
आतमध्ये द्यावं लागेल का?
नाही, तुम्हाला जर भगवानला काय ऑफर करायचं असेल ना, तर पुजारी येतील ना बाहेर, तेव्हा त्यांना सांगा तुम्ही की हे मला भगवानचे चरण कमल म्हणजे लावून द्या मला, लावून देते.
हां. ओके, ठीक आहे. ज्योतीने पेमेंट केलं आणि भगवद्गीता घेऊन आम्ही मंदिरात प्रवेश केलो. मंदिरातलं वातावरण इतकं भक्तिमय होतं की इथे येणारा प्रत्येक भाविक हा भगवान श्रीकृष्ण नामजपामध्ये मग्न झालेला होता. या टेम्पलमध्ये एका साईडला माताजी बसले होते आणि एका साईडला प्रभूजी बसलेले आपण पाहू शकता. भगवान श्रीकृष्णाच्या आरतीची वेळ झालेली आहे, हे तुम्ही पाहू शकता. वेळेत आपण मंदिरात आल्यामुळे आपल्याला भगवान श्रीकृष्णाच्या दर्शनाबरोबरच त्याच्या आरतीचा लाभही मिळालेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांची मूर्ती. तर आपण आता प्रसाद घेऊन बाहेर आलेलोच आहे. तर या मंदिरातील भिंतीवरील वॉल पेंटिंग आपण पाहू शकता. इथे अतिशय सुंदर अशी वॉल पेंटिंग आहे. या पेंटिंगमध्ये कोणकोणत्या स्टोरीज आहेत त्याचं कॅप्शन वरती त्या पेंटिंगवरती लिहिलेलं आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता विविध प्रकारच्या स्टोरीज इथे क्रिएट झालेल्या आहेत. हत्ती दिसतोय आपल्याला इथे पेंटिंगमध्ये. भक्त प्रल्हादला उकळत्या पाण्यात टाकलेला आहे म्हणून श्रीनारायणने नरसिंह अवतार घेतलेला, हे आपण लहानपणी सिरियलमध्ये बघितलेलंच आहे. अशा प्रकारचे अनेक स्टोरीज इथं पेंटिंगच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतात. इथे आपण भगवान श्रीकृष्णाच्या बालपणीच्या लीला स्टोरीच्या स्वरूपात इथे पेंटिंगमध्ये आपण पाहू शकतो. बाळगोपाळांसोबत खेळताना श्रीकृष्ण दिसत आहेत. त्याचबरोबर भरपूर अशा काही स्टोरीज इथे आपल्याला पाहायला मिळतात. इथे आपल्याला महाभारतात घडलेल्या सर्व गोष्टी पाहायला मिळतात, जसे की द्रौपदी वस्त्रहरण, त्यावेळी श्रीकृष्णाने द्रौपदीची मदत कशी केली, त्यानंतर श्रीकृष्णाने कुरुक्षेत्रामध्ये अर्जुनाला उपदेश कसा केला, अशा प्रकारच्या सर्व माहिती इथे या पेंटिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. इथे आपण आपल्या इच्छेप्रमाणे मंदिराला मदत करू शकतो. त्यानंतर आम्ही महाप्रसादाचा लाभ घेतला. इस्कॉनची खिचडी म्हटलं तर तुम्हाला तर ते माहीतच आहे किती भारी असते.
अशा प्रकारे मी आणि ज्योतीने प्रसाद ग्रहण केला आणि तिथल्या आलेल्या भाविकांनी सुद्धा ग्रहण केला. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी तुम्हाला एक 290 क्रमांकाचं कुपन दिलेलं होतं, ते इथे द्यावं लागते, कारण आपण एक पिशवी घेतली होती, त्यामध्ये आपले चप्पल्स वगैरे ठेवले होते. तर ते कुपन देऊन आपण ही पिशवी परत घेतलेली आहे. त्यातील ज्योतीचं सँडल ज्योतीने काढलेलं आहे आणि माझं चप्पल सुद्धा तिनेच काढलेलं आहे आणि ती पिशवी त्या ड्रममध्ये ठेवलेली आहे. ही एक चांगली सोय त्यांनी केली. त्यानंतर एक्झिट बोर्ड बघून आम्ही बाहेर निघत आहोत इस्कॉन टेम्पलमधून. इथे इस्कॉनची गिफ्ट शॉप पण अवेलेबल आहे, पण आता आपल्याला शूट करण्याची परमिशन होती, त्यामुळे आपण तेवढंच शूट केलेलं आहे आणि आता आपण घरी जात आहोत. मंदिराच्या बाहेर पडताच आपल्याला लहानपणीची आठवण दिसते, ती म्हणजे बंबई मिठाई. आपण लहानपणी खूप खाल्लेली असेल, पण ती बनते कशी हे कित्येक जणाला माहीत असेल किंवा नसेल, तरी पण मी तुम्हाला ती दाखवत आहे. काकांनी पॅनमध्ये असणाऱ्या छोट्या होलमध्ये थोडी शुगर टाकली आणि खाली आगीचा फ्लेम वाढवला. फ्लेम वाढवल्यामुळे साखर वितळण्यास स्टार्ट होते आणि वितळलेली साखर ही जाळीच्या स्वरूपात त्या पॅनमध्ये गोळा होण्यास सुरुवात होते आणि ही गोळा झालेली साखर एका बांबूच्या स्टिकच्या मदतीने ते काका गोळा करत आहे आणि गोल गोल ती स्टिक फिरवून तो रोल मोठा केला जातो आणि हीच ती आपली बंबई मिठाई. मग त्यानंतर ते एका पॅकेटमध्ये व्यवस्थितरित्या पॅक केली जाते आणि विक्रीसाठी ठेवली जाते. वर पाहू शकता तुम्ही, विक्रीसाठी ठेवलेली बंबई मिठाई आपल्याला दिसत आहे. ही बघा, अशा प्रकारची बंबई मिठाई आपण पाहिली असेल लहानपणी. मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कळवा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.